आपण हा जो वाक्यज्ञ करत आहोत तो यशस्वी व्हावा म्हणून त्या वाग्देवतेला मी साष्टांग प्रणिपात करते. स्त्री झाला, घोडे सुद्धा बदलले, घोड्या झाल्या त्यांच्या घोड्या. सुद्युम्नाला कळे ना की काय आपलं आयुष्य आहे. त्याला काही माहिती नव्हतं, त्याच्या आठवणीत तो मुलगा आहे, पण त्यांनी हकीकत ऐकली होती की यज्ञातनं तो मुलगी म्हणून आला होता. तो म्हणाला जन्म मुलगी म्हणून झाला, त्यानंतर पुत्रत्व प्राप्त झालं, पुरुषत्व प्राप्त झालं आणि आता परत स्त्रीत्व, कोणत्या तोंडाने आता राज्यात परत जाणार? लाज वाटायला लागली त्याला त्या स्त्रीत्वाची, कारण पुरुष म्हणून वावरलाय तो. आणि मग ते सगळे वनातनं लगोलग बाहेर पडले. का असं झालं त्या वनात गेल्यावर हे त्यांना कळलं नाही, पण आता त्यांनी ठरवलं की राज्यात परत जायचं नाही. आणि स्त्रीच्या रूपामध्ये ते सगळे त्याचे अनुयायी, त्याचे सगळ्या घोड्या आणि सुद्युम्न म्हणजे इला, आता पुन्हा म्हणू तिला आपण, ते सगळे हिंडायला लागले. मुळातच देखणी होती इला, अतिशय सुंदर होती. सुद्युम्न सुद्धा राजबिंडा होता आणि आता पुन्हा स्त्री रूपात तारुण्यात आलेला तो फारच सुरेख दिसत होता. फिरता फिरता बुध ग्रहाची नजर त्या देखण्या स्त्रीकडे गेली आणि त्या देखण्या स्त्रीची नजर सुंदर बुधाकडे गेली. दोघांनाही एकमेकांबद्दल आकर्षण वाटलं, दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले, दोघांचं मिलन झालं आणि दोघांना मिळून म्हणजे इलाला एक पुत्र प्राप्त झाला, त्याचं नाव पुरुरवा असं ठेवलं. प्राप्त झालं की काय? हो म्हणाला, मी सुद्युम्नच आहे आणि मला स्त्रीरूप प्राप्त झालंय. आणि हे काय छोटं बाळ? हो म्हणाला, मला पुत्रप्राप्तीही झाली. कशामुळे हे सगळं झालं? कुठे गेला होतास तू? माहित नाही म्हणाला. अशा अशा वनात मी गेलो होतो आणि तिथे आत शिरल्याबरोबर आमचं सगळ्यांचं रूपांतर स्त्रियांमध्ये झालंय. अशा अवस्थेत आम्ही राज्यात परत कसे येणार? आम्ही खूप काळ वाट पाहिली काहीतरी बदल घडेल, पण काहीही बदल घडायला तयार नाही. त्यामुळे मी तुमचं स्मरण केलंय, आता मला पुन्हा राज्यात यायचंय, मला पुन्हा पुरुषत्व प्राप्त करून द्या. कशामुळे झालंय हे मला माहिती नाहीये. मग पुन्हा एकदा वसिष्ठ ऋषींनी अंतर्ज्ञानाने जाणून घेतलं की कशामुळे याला स्त्रीत्व प्राप्त झालंय. तर तो ज्या वनामध्ये गेला होता ते वन भगवान शिव म्हणजे भगवान शंकर आणि जगज्जननी पार्वती माता यांच्या विहाराचं वन होतं. फार पूर्वीच्या काळी एकदा जगज्जननी पार्वती माता आणि भगवान शंकर तिथे वनविहार करत होते.
ते वनविहार करत असताना, एकांतात असतानाच त्या वनामध्ये काही ऋषींनी भगवंतांना भेटण्यासाठी म्हणून प्रवेश केला. पण त्यांना जेव्हा ऋषींना असं कळलं की माता पार्वती आणि पिता शंकर हे एकत्र आहेत, तर ही वेळ अनुकूल नाही म्हणून ते त्याच पावली मागे फिरले. त्यांनी त्यांना डिस्टर्ब केलं नाही. पण पार्वती मातेला जाणीव झाली की कुणीतरी इथे येऊन गेलं. तिने भगवंतांना विचारलं, आपण इथे वनविहाराला येणार होतो तर आरक्षित अशी पाटी का नाही लावली तुम्ही? रिझर्व यायला पाहिजे होतं की नाही? तसं तुम्ही का नाही केलं? भगवंत म्हणाले, चुकलंच माझं, जरा मी करायला हवं होतं पण माझ्याकडून ते केलं गेलं नाही. ती म्हणाली, कोणी पुरुष जर इथे आले, आपण एकांतात असताना मला नाही का संकोच होत, मी एक स्त्री आहे. हो म्हणाले, बरोबर आहे तुझं, आत्ताच मी त्याची व्यवस्था करतो. आणि असं म्हणून त्यांनी त्या वनाला शाप दिला की याच्या पुढे जे कोणी पुरुष या वनात येतील त्या सगळ्यांना स्त्रीत्व प्राप्त होईल. आता भगवान शंकरांची वाणी आहे, ती खोटी कशी ठरेल? आणि सुद्युम्न दुर्दैवानी त्याच वनात गेला आणि त्याला स्त्रीत्व प्राप्त झालं. आता वसिष्ठ ऋषींना कारण तर कळलं की सुद्युम्नाला स्त्रीत्व का प्राप्त झालं. मग त्यांनी भगवान शंकरांची आराधना केली. भगवान शंकर प्रसन्न झाले आणि भगवान शंकरांनी विचारलं, मुनिवर्य कशासाठी हाक मारली, काय काम काढलं? नाही म्हणे, असा असा सुद्युम्न वैवस्वताचा मुलगा आणि त्याच्यासाठी आम्ही यज्ञ केला होता. मग ती सगळी हकीकत ते सांगतात आणि स्त्री कन्या कशी आली आणि मग तो पुत्र कसा करून घेतला आणि आता तुमच्या शापामुळे पुन्हा त्याला स्त्रीत्व प्राप्त झालंय, तर तुम्ही त्याला पुरुषत्व द्या. भगवान शंकर म्हणतात, वनाला मीच शाप दिलाय, माझी वाणी मीच कसा खोटा ठरवणार? माझ्या वाणीला बाध येईल असं मला करता येत नाही आणि तुम्ही माझे भक्त आहात, त्यामुळे तुम्ही मागता ते पण मला देता आलं पाहिजे. मग आपण 50-50 करूया. एक महिना हा सुद्युम्न पुरुष राहील आणि एक महिना हा स्त्री राहील. गंमत अशी आहे की माणसाला हे फार कठीण आहे नाही का, एक महिना पुरुषत्व आणि एक महिना स्त्रीत्व मान्य करायला सुद्युम्न तयार होत नाही, पण नाईलाज असतो, काय करतो? भगवान शंकरांनी सांगितलंय तरी सुद्युम्नानी शंकराकडे जरा तक्रार केलीच, भगवंत जरा विचार करा काहीतरी माझा, कसं मी असं आयुष्य काढायचं, राज्य तरी मी कसा करू, एक महिना काय लपत लपत राहू का, लोक काय म्हणतील, जनता काय म्हणेल, प्रजा काय म्हणेल.
म्हणे मी काही करू शकत नाही, मी मॅक्झिमम मला करता येईल तेवढं केलंय. ह्याच्या पुढचं तुला काय हवं असलं तर तुला जगत जननी पार्वती मातेकडे जायला लागेल. पण ही श्रीमद भागवत महापुराणात कथा इथेच थांबवली आहे की त्याला 1 महिना पुरुषत्व आणि 1 महिना स्त्रीत्व प्राप्त होईल. कारण आता काही दिवस तरी तिथे राहिलं पाहिजे ना, मुलीचं समाधान तर झालं पाहिजे. धावत धावत जायचं आणि परत यायचं असं काही करता येत नाही. साईट सीइंगला जातो तेव्हा आपल्याला सुद्धा 4-5 दिवस 8 दिवसाची रजा लागते. तसं आता त्यांनी पण राजाने रजा काढलेली आहे, लीववर येतो, राज्यकारभार दुसऱ्यावर सोपवलाय आणि तो वनात लेकीला लेकीची इच्छा पूर्ण करण्यासाठी घेऊन आला. सुकन्या अगदी स्वैरपणे सगळीकडे हिंडतीये, झाडं पानं फुलं बघतीये, त्या सगळ्याचा आनंद घेतीये, पक्षी बघतीये निरनिराळे. काय करू आणि काय नको असं तिला झालेलं आहे. त्या वनात आल्यानंतर वासरं कशी उधळतात तशी ती उधळली आहे. आणि असंच हिंडता हिंडता एक वारूळ तिच्या नजरेस पडतं. ती वारूळ बघते, त्या वारुळात दोन चमचम चमचम करणारे एक रत्न असावीत, मोती असावेत, माणकं असावीत असं तिला दिसतं. आणि तिला वाटतं आपल्याला कर्णकुंडल बनवायला हे छान आहेत ना, घेतले पाहिजेत ना, वारुळातनं काढले पाहिजेत. मग वारुळातनं ते काढणार कसे? जवळच काटेरी झाडं होती, तिने दोन काटे काढले, दोन हातात धरले आणि दोन्ही बाजूचे आत काटे खुपसून ती आता रत्न काढणार चमचमणारी. तिने काटे खुपसल्याबरोबर तिथून रक्ताची धार येऊ लागली. मग मात्र ती घाबरली, आपण काय केलं हे? आपल्याला वाटलं मोती आहेत किंवा रत्न आहेत, माणसं आहेत, चमचम करतायत, छान काढूया, कुंडल बनवून घेऊया सोनाराकडून, तर हे काय नसतंच होऊन बसलं. घाबरली आणि तिथून दूर पळाली. दुसऱ्या खेळात मग्नही झाली. आतमध्ये त्या वारुळामध्ये बराच काळ चवन ऋषी साधना करत बसलेले होते आणि त्यांचे डोळे तेवढे उघडे होते. किती वर्ष बसले होते कुणास ठाऊक. त्यांच्या अंगावर सगळं वारुळ जमा झालेलं होतं मातीचं आणि त्यात ते सुरक्षित होते. फक्त त्यांचे डोळे उघडे होते आणि सृष्टी न्याहाळत होते. आता त्यांचे डोळेच फुटले, त्यांची दृष्टी गेली. त्यांना राग आला की मला येऊन इथे कोण त्रास देत आहे? मला ज्यांनी त्रास दिला आहे त्या सगळ्यांचा मलमूत्र विसर्जन बंद होईल.
ऋषींची वाणी आहे ती सत्य ठरते, त्यामुळे त्या सगळ्यांचं मलमूत्र विसर्जन बंद झालं. थोडा तयार आहे, पण कन्या एवढी समजूतदार आहे की कन्या म्हणते, बाबा माझ्या चुकीची शिक्षा तुम्ही का घेणार, माझ्या चुकीची शिक्षा मीच घेईन. मग चवन ऋषी म्हणतात, माझे डोळेच फोडले आहेत, मी दृष्टीहीन झालेलो आहे, आता मला दृष्टी आली पाहिजे किंवा दुसऱ्याच्या दृष्टीने तरी मला बघता आलं पाहिजे, मला आधाराला आता कुणाची तरी गरज लागणार. राजा विचार करायला लागतो की आता यांना आधाराला कोण द्यावं. तितक्यात सुकन्या म्हणते की बाबा मीच यांच्याबरोबर राहीन आणि यांची सेवा करीन, यांचे डोळे बनून राहीन. आता जर कन्या एवढी शिक्षा घ्यायला तयार आहे तर तिला नुसतंच का सोडेल राजा? त्यांनी चवन ऋषींबरोबर तिचा विवाह करून दिलेला आहे आणि सगळ्या सैन्याला घेऊन आता हा राजा, शर्याती राजा आपल्या स्थानी परत गेलेला आहे. जाताना अतिशय दुःख झालेलं आहे त्याला. ज्या वनविहारासाठी, आनंद उपभोगासाठी आपण गेलो, हव्यासापोटी सुकन्येचं आयुष्य पणाला लागलं आणि एका म्हाताऱ्या आंधळ्या ऋषीच्या गळ्यात तिला माळ घालावी लागली. आता तिचं आयुष्य फार कठीण आहे, पण आपला नाईलाज आहे, आपण काहीही करू शकत नाही, असं म्हणून दुःखी अंतःकरणाने राजा परत गेलेला आहे. ही सुकन्या आपल्या पतीची उत्तम सेवा करते, त्याचे डोळे बनून ती त्यांच्याबरोबर राहिलेली आहे. चवन ऋषींच्या लक्षात आलेलं आहे की ही अजून बालिका आहे, हिचं शिक्षण झालेलं नाही, हिच्याकडे पुरेसं ज्ञान नाही. ते आंधळे असले तरी ज्ञान भरपूर होतं आणि मुख चांगलं होतं, त्यामुळे मुखाने त्यांनी तिला ज्ञान द्यायला सुरुवात केली. आता ते गुरुच्या भूमिकेत आणि सुकन्या शिष्याच्या भूमिकेत, गुरु शिष्य म्हणून ते एकत्र राहत आहेत. ती सर्वतोपरी सगळी सेवा त्यांची करती आहे. आश्रमात राहत आहेत. अगदी नवऱ्याला स्नानाला नदीवर नेण्यापासून, त्याचे कपडे धुण्यापासून, त्याची जी साधना आहे त्याची तयारी करण्यापासून सर्वतोपरी सुकन्या लहान असून सुद्धा आपल्या पतीची पूर्णपणे काळजी घेते. काळ भराभर पुढे सरकत असतो, बराच काळ निघून जातो. यांचं आयुष्य गुरु शिष्य म्हणूनच चालू आहे. जरी पती पत्नी असले तरी त्यांच्यात पती पत्नीचं नातं स्थापित झालेलं नाही. काही काळानंतर अश्विनी कुमार त्यांच्या आश्रमात येतात.
अश्विनी कुमारांची हे दोघंही जण आसन देऊन पाद्यपूजा करतात आणि त्यावेळेला चवन ऋषी म्हणतात की तुम्ही मला जर दृष्टी प्राप्त करून दिली तर मी तुम्हाला यज्ञातला हविर्भागाचा भाग मिळवून देईन. यज्ञ ज्या ज्यावेळी होत असत त्या त्या वेळेला इतर देवदेवतांना यज्ञातला हविर्भाग मिळत असे, पण अश्विनी कुमारांना तो अधिकार नव्हता. आणि हे चवन ऋषींना माहिती होतं, त्यामुळे त्यांनी अश्विनी कुमार म्हणजे साक्षात धन्वंतरी आहेत, देव आहेत ते, देवांचे देव डॉक्टर आहेत ते, त्यामुळे त्यांनी सांगितलंय की ठीक आहे, आम्ही तुम्हाला दृष्टी मिळवून देतो. आणि म्हणून चवन ऋषींचा हात धरून दोन्ही अश्विनी कुमार निघालेले आहेत नदीकडे. नदीवर स्नानासाठी आलेले तिघ जण नदीत स्नानासाठी उतरलेले आहेत, डुबकी लावलेली आहे, काय मंत्र पठण वेद पठण वगैरे अश्विनी कुमारांनी केलेलं आहे. आणि ज्या वेळेला ते तिघही वर आले त्यावेळेला तिघेही सारखे दिसत होते. चवन ऋषींचं म्हातारपण सगळं निघून गेलेलं होतं, ते तरुण झालेले होते, त्यांना दृष्टी आलेली होती. जणू काही अश्विनी कुमार आणि चवन ऋषी यांच्यातला फरक सुद्धा ओळखता येत नव्हता. तिघांच्याही गळ्यात पुष्पमाळा होत्या. आता ते सगळे तिघही जण पुन्हा एकदा कुटीकडे परत आलेले आहेत. कुटीत आल्यानंतर अश्विनी कुमारांनी त्या छोट्याशा सुकन्येला, आता ती कशी मोठी झाली आहे पण तरी सुद्धा अजून तारुण्य पुरेसं प्राप्त झालंय असं नाही, त्या किशोरवयीन असलेल्या सुकन्येला म्हटलंय की बाळे, तुझा पती कुठला आहे यातला ओळख बरं, तुझा पती ओळख आणि तू घे. चवन ऋषी बोललेले काही नाही, बोलतायत अश्विनी, अश्विनी कुमार बोलतायत, बोललेले नाहीत त्यामुळे तिला कळलं नाही. दिसायला तिघेही सारखे दिसतायत, तिघांच्याही गळ्यात पुष्पमाळा आहेत. काय बरं करावं की आळीपाळीने तिघांकडे बघतीये, हा असेल का, तो असेल का, तो असेल का. तिचा गोंधळ उडतो आणि ती त्या तिघांनाही अनन्य शरण जाते, तिघांनाही नमस्कार करते आणि म्हणते की मी माझ्या पतीला अशा रूपामध्ये कधीही बघितलेलं नाही, त्यामुळे मी ह्या रूपातल्या पतीला ओळखू शकत नाही. मी आजपर्यंत पतीची इतकी सेवा केलेली आहे, तर तुम्हीच मला सांगा की तुमच्या तिघातला माझा पती कोण?
त्यावेळेला चवन ऋषींनी वाणी आपली बाहेर काढलेली आहे, म्हणजे ते बोलायला लागले. ते बोलायला लागल्यावर मात्र आवाजात त्यांच्या काही बदल नसतो, त्यामुळे ती ओळखते की हा माझा पती आहे. आणि मग दोन्ही अश्विनी कुमार म्हणतात, हो हाच तुझा पती आहे, आता तुम्ही दोघंही आनंदात राहा. मग पुन्हा एकदा ते दोघं अश्विनी कुमारांची पाद्यपूजा करतात, त्यांना नमस्कार करतात, प्रदक्षिणा घालतात, त्यांचे आशीर्वाद घेतात आणि पुन्हा एकदा चवन ऋषी त्यांना आश्वस्त करतात की योग्य वेळी तुम्हाला यज्ञातला हविर्भाग मिळवून देण्याचं काम मी करीन. अश्विनी कुमार स्वस्थानी निघून जातात. आता यांचा काळ अतिशय सुखात चाललेला आहे. हसत खेळत गप्पा मारत असं शिकवण त्यांची म्हणजे शिष्यत्व पत्करलेलं आहे तिने, त्यामुळे शिक्षण तिचं चाललेलं आहे, कुठेही दुःख नाहीये. आता नवरा एवढा सुंदर आहे दिसायला, तारुण्य त्याला प्राप्त झालेलं आहे, पण तो गुरु आहे हेही तिने स्वीकारलेलं आहे. ते दोघे असेच एक दिवस गप्पा गोष्टी करत हास्य विनोद करत बसलेले असतात आणि शर्यातीला बऱ्याच काळानंतर आपल्या कन्येची जरी रोज आठवण येत असली तरी बऱ्याच काळानंतर तो आपल्या कन्येला भेटायला यायचं धाडस करतो. एका म्हाताऱ्याला, आंधळ्याला आपण कन्या दिली आहे, त्या कन्येला कसं तोंड दाखवायचं हा प्रश्न नेहमी त्याला पडत असे. पण धाडस करून तो चवन ऋषींच्या आश्रमात येतो आणि त्याला असं दिसतं की आपली कन्या एका तरुण माणसाशी हास्य विनोद करत गप्पा गोष्टी करत बसलीये. राजाचा रागाचा पारा चढतो, चिडतो राजा आणि तो सुकन्येला म्हणतो, तू माझ्या कुळाला बट्टा लावलास, मी तुला एका म्हाताऱ्याला अर्पण केली होती, एका दृष्टीहीनाला दिलं होतं आणि तू कोणाबरोबर बसली आहेस, तू काय करतेस, तुला कशाचं भान आहे का, तुझे वडील कोण आहेत, कशाचा तरी हे ठेवावा, मान ठेवावा, एवढं तुझ्या लक्षात येत नाही का? ती म्हणते, तात हो हो बसा तुम्ही, या मी सांगते तुम्हाला. पण ऐकतोय कुठे राजा? ते सगळं चित्र पाहून त्याचा राग मस्तकात गेलेला आहे आणि तो वाटेल तसं वाक्ताडन करतोय. शेवटी चवन ऋषी बोलतात, अरे राजा थांब, ऐकून तर घे. आणि चवन ऋषींचा आवाज ऐकल्यावर राजा एकदम राग शांत होतो, खाली येतो. अरे आवाज तर चवन ऋषींचा आहे, दृश्य स्वरूपात तर चवन ऋषी दिसत नाही. मग त्यांनी विचारलं, तुम्ही कोण? आवाज तुमचा चवन ऋषींचा आहे पण तुम्ही चवन ऋषी तर दिसत नाही. मग सगळी हकीकत चवन ऋषी सांगतात आणि राजाला प्रचंड आनंद होतो, अतिशय आनंद होतो. तो म्हणतो, माझ्या मुलीनी माझं नाव राखलं, आपल्या कुळाचं नाव वाढवलं, मला माझ्या मुलीबद्दल अतिशय अभिमान वाटतो आहे. आता तुम्ही दोघं राज्यात चला.
आता सन्मानाने त्याला जावई मिरवायचं आहे, त्यामुळे तुम्ही राज्यात चला. तो म्हणाला, च्यवन ऋषी म्हणतात की राजा, मला राज्यात यायचंच आहे, पण तुझ्याकडून एक काम मला हवंय. तू एक काम माझं करावंस असं मला वाटतंय. काय काम करायचंय? अश्विनी कुमारांना मी यज्ञाचा हविर्भाग मिळवून देण्याचा, अधिकार मिळवून देण्याचं वचन दिलेलं आहे, त्यामुळे आपल्याला एक यज्ञ करावा लागेल. राजा म्हणतो काही हरकत नाही, तुम्ही म्हणाल ते करूया. राजा दोघांना घेऊन जातो, तिथे मोठा यज्ञ केला जातो. त्या यज्ञामध्ये अश्विनी कुमारांना बोलवून त्यांना त्यांच्या हविर्भागाचा अधिकार दिला जातो आणि मग यज्ञपूर्ती होते. राजा जावयाचे, कन्येचे भरपूर लाड करतो. पुन्हा एकदा तिला निरनिराळी संपत्ती, दास दासी, धान्य, सुवर्ण सगळं देतो आणि तिची पाठवणी च्यवन ऋषींबरोबर करतो. बोला गोपाळ कृष्ण.
गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
बोला गोपाळ कृष्ण भगवान की जय. थोडक्यात दृष्टी गेली तरी दृष्टी परत येऊ शकते, हा आपल्याला भाग इथे पाहायला मिळतो. परिस्थिती बदलू शकते, काळ हा नेहमी बदलत असतो.